एक नंबर. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही मासेमारीसाठी खोल समुद्रामध्ये सुटले आहोत आणि आज माझ्याबरोबर पुनीत आहे. मित्रांनो, आजच्या मासेमारीमध्ये पुनीतला एक वेगळाच अनुभव मिळणार आहे. आपल्या बोटीमध्ये खोल समुद्रामध्ये जी मासेमारी करतो ती मासेमारी अनुभवायला मिळणार आहे आणि आज आपण बोटीवरती जेवणसुद्धा बनवू, तर ही एक मजा असणार आहे पुनीतसाठी. बघूया आजच्या दिवशी आपल्याला कोणकोणते मासे भेटतात आणि पुनीतसोबत काम करताना कशी मजा येते ना ते सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघत राहा.
तर मित्रांनो, आज आम्ही खोल समुद्राचा अनुभव घ्यायला चाललो आहे आणि बघूयात Mumbai Cha Koli हा एकदम सुप्रसिद्ध युट्यूबर आहे आणि तो आज आपल्यासाठी एक बोटीवर चांगलं एकदम ताजे ताजे मावऱ्यांचं जेवण बनवून दाखवणार आहे. तर मित्रा बनवून दाखवशील ना?
नक्की नक्कीच. आता सकाळची वेळ आहे, सकाळच्या 10 वाजले आहेत आणि आमची बोट समुद्रामध्ये जाण्यासाठी सुटली आहे. हलकासा वारा आहे आणि क्लायमेट जर तुम्ही बघाल तर ढगाळ वातावरण आहे, म्हणजे पाऊस पडण्यासारखं वातावरण आहे आणि तसंच हलका वारा सुद्धा आहे. आता सध्या आमची बोट उत्तनच्या गावातून बाहेर पडणार आहे. हा आमचा उत्तनचा गाव आहे आणि इथूनच आमची बोट बाहेर पडेल. प्रिन्स सर्व मंडळी मागे बसले नाश्ता करायला आणि ज्या ठिकाणी आम्ही मासेमारी करणार आहोत त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आम्हाला 1 तास लागणार आहे. 1 तासानंतर जेव्हा आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचेल तेव्हा आपण पुढची प्रोसेस काय असणार आहे ते तुम्हाला नक्की दाखवू. मजा येणार आहे, जाम मजा येईल.
तर मंडळी, तुम्ही पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, खूप मजा येणार आहे आणि आज खूप नवीन अनुभव घ्यायला चाललो आहे.
ही बघ वाणी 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 ही बघ काय मला मित्रांनो आता नांगर टाकून झालाय आणि एकदा आपले कवीला नांगर भरला की आपण सहज आपला बाहेर काढू आणि त्या ठिकाणी जाळी लावण्यासाठी सुरुवात करू. नांगर जवळ आला की आपण सहज बोटीच्या आतमध्ये घेऊ आणि त्याच सकाळला जाळी लावायला सुरुवात करू. बघा नांगर आलाय. हो, टाक टाक टाक. मित्रांनो आता आम्ही जाळी लावण्यासाठी सुरुवात करणार आहोत. आता जाळी लावण्याची वेळ झालेली आहे, तर आपली पहिली जाळी आपण टाकणार आहोत. बघा नालीवरची पण तयारी झालेली आहे आणि आता पहिल्या जाळीचा पदर टाकलेला आहे. बघा मित्रांनो आपली पहिली जाळीचा आता पदर गेलाय. कोणी बघा मित्रांनो एक जाळी गेली आणि त्याच्याच लागून आपली दुसरी जाळी चालली आहे. मित्रांनो आता आपली शेवटची डोल पाण्यामध्ये चालली आहे. हा शेवटच्या जाळीचा पाण्यामध्ये टाकला आणि हे आता डोल चालली आहे आपली.
आज आपण 17 जाळी लावल्या आहेत, 17 टोटल जाळी आपल्या 17 आहे. आणि बघूया या एवढ्या जाळीमध्ये आपल्याला कोणकोणते मासे सापडतात. सर्व मंडळी कामामध्येच आहे. या जाळी लावण्यासाठी आपल्याला पाऊण तास लागला, अर्धा तास आणि अजून 15 मिनिटं लागली. मोठा भाई लवकर. मित्रांनो, शेवटचे जाळे आपले टाकून झालेले आहे आणि आता आपल्याला 2 तास थांबायचं आहे. पुणेत कसं वाटलं जाळी लावताना?
हा, मजा आली, खूप मजा आली, नवीन एक्सपिरियन्स होता. आणि आता थोड्या वेळात आपण बघूया किती आपल्याला मासे भेटते.
जालीमध्ये हा बरोबर 2 तासानंतर आपल्याला किती मासली येते ना ते समजेल.
आज वाव पण आहे, कसं वाटतंय?
वारा पण आतमध्ये वारा भरपूर आहे, किनाऱ्यावरती तर खूप कमी होता, आता तर वारा एकदम जास्तच वाढलाय.
आमचा जर मारा ना उद्या ना जाबच आता बस जाईल.
मित्रांनो, आता आपल्या डोली लावून झाल्यात आणि आपण आता बोटीवरती जेवण बनवणार आहोत पापलेट माशांचा. मस्त बघा, ताजे ताजे पापलेट आहेत. शिमोन
पापलेट
आज जेवायला मजा आहे. पापलेट आण, ते फटाफट आपण पापलेट साफ करू आणि त्याच्यानंतर बोटीच्या पाठच्या भागामध्ये, बोटीच्या मागे जाऊन आपण जेवण बनवायला सुरुवात करू.
जाऊन तुला कुठे मोठे दिसते.
पापलेट मोठी मोठी दाखवत.
ये गाड़ी ये भी निकाल, ये चारों का एक दो.
बस
आज पापलेटचं मस्त जिवंत पापलेटचं जेवण आपल्याला बघायला भेटणार आहे.
मस्त बोटीवरचं जेवण एकदम फ्रेश आहे, खावायला मजा येईल.
कैसे देगा, यहाँ पर लटका हुआ है तो।
मित्रांनो आता आपण जेवण बनवायला सुरुवात करणार आहोत. पापलेट, त्याच्यानंतर एक दारा आहे छोटासा आणि कोलंबी जेवायला जाम मजा आहे. आता आपण तेल घेणार आहोत सुरुवातीला. आणि मित्रांनो आजच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य बघा, कांदा आहे, मिरची आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, कोकम आहे, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि टमाटर. सुरुवातीला आपण कांदा एकदम फ्राय करू. सगळं टाक. मित्रांनो आता आपण लाल कोली मसाला टाकणार आहोत. हा मसाला 24 मसाले पदार्थापासून बनवला जातो, त्याच्यामुळे याच्यामध्ये दुसरा इतर कुठलाही मसाला घालण्याचीच गरज नाही. आपण 5 चमचे लाल कोली मसाला घेतलाय आणि हा मसाला सुद्धा एकदम हळू गॅसवरती आपण शिजवणार आहोत. आता आपण हळूहळू पाणी घालून याचा रस्सा बनवू. बस. आता आपण रस्स्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ. कोलंबी शिजायला जास्त वेळ लागतो तर आपण कोलंबी आधी टाकणार आहोत. 2 कोलंब्या होत्या आणि त्या आपण आधी कोलंबी शिजवून घेऊ थोड्या, त्याच्यानंतर आपण पापलेट आणि दारा टाकू. मित्रांनो माशांचं आंबट आहे आणि माशांच्या आंबटामध्ये आपण नेहमी कोकम घालतो जेवणाला आंबटपणा येण्यासाठी आणि माशामध्ये जो वास असतो तो सुद्धा निघून जातो. कोकम घातलाय आणि थोडं आपण कोकम शिजवल्यानंतर मासे टाकू. मस्त उबाल आलाय बघा. मित्रांनो आता आपण जेवणामध्ये पापलेट टाकणार आहोत.
टाकत.
एक नंबर. मित्रांनो, आता मस्त मोठा उकाळ आलेला आहे आणि मासे पण शिजले आहेत. तर आपण गॅस बंद करू आणि वरून कोथिंबीर टाकू. मस्त गरम गरम आपण जेवण वाढवायला घेतलंय आणि हे जेवण 9 लोकांसाठी आहे. 9 लोक या जेवणाने जेवणार आहे. 2 प्लेट आणि 9 लोक. जाम मजा आहे. जाळी लावायला खूप थकवा झाला आणि आता मस्त गरम गरम आपण जेवण जेवणार आहोत, ज्याने आपला सर्व थकवा दूर होईल. आणि पुनीत सुद्धा आजच्या जेवणाचा आस्वाद घेणार.
आज तू ही मेरा मजबूरी का फायदा उठा रहा है.
तर आज जिवंत पापलेटचं जेवण खूप मजा येणार आहे जेवायला बोटीवर, फुल लोडेड.
एक नंबर. मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. आमच्या थाल्यावरती 5 जण बसले आहोत आणि बाजूच्या थाल्यावरती 4 जण आहेत. आपल्या थाल्यावरती पुनीत पण आहे. आता पुनीत जेवण टेस्ट करून सांगणार आहे आजचं जेवण कसं झालंय ते. बोटीवरचं गरम गरम जेवण आणि ताजे मासे. हो हो, प्रिन्स घे
हे चालू करा.
पापलेट.
खूप छान झालेलं आहे जेवण, सर्व मसाले एकदम व्यवस्थित पडलेले आहे. भरपूर दिवसांनी इच्छा होती मुंबईच्या कोळीच्या घरी येऊन त्यांच्या बोटीवर जेवायची आणि ती आज इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. जेवण पण एकदम सुंदर झालेलं आहे, एक नंबर.
मित्रांनो, बोटीमध्ये जेव्हा नवीन माणसं येतात किंवा बाहेरून जे येतात ना, त्यांना मासेमारी जेव्हा आम्ही करतो त्यावेळी जमत नाही. खूप लोकांना डोकंदुखी आणि वॉमिटिंग होते. पुनीत स्वतः एक फिशरमॅन आहे आणि तो वर्सोवा इथे राहतो, तर त्यांच्या इथे सुद्धा कोळीवाड्यामध्ये मासेमारी करतात, त्याच्यामुळे त्याला खूप चांगलं जमलं. नाही तर याच्या जागी दुसरा कोणी असतात जो कधी समुद्रामध्ये गेला नाही, तो व्यक्ती असताना तर त्याला वॉमिटिंग खूप झाली असती, कारण आज वारा भरपूर आहे, रोजपेक्षा आज वातावरण जरा खराब आहे. पण तरीसुद्धा पुनीत एकदम चांगला व्यवस्थित काम पण त्याने केले आणि आमच्याबरोबर आता जेवायला सुद्धा बसलाय. तर प्रत्येक जणाला बोटीमध्ये जमत नाही, 90% लोकांना तर वॉमिटिंग होतातच आणि हेडिक डोकंदुखी इतकी होते ना की त्या लोकांना राहवत नाही. त्याच्यामुळे कुणाला पण बोटीमध्ये घेऊन जाणं रिस्की आहे. चला मित्रांनो, या सर्वांनी जेवायला आणि जेवण झाल्यावरती आपण मासेमारीच्या जाली खेचणार आहोत. तर पुढे सुद्धा खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, आता आम्ही जाली खेचण्यासाठी सुरुवात केली. जेवण झालं आमचं, त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ थांबलो आणि आता जाली खेचायला सुरुवात केली. वातावरण बदललंय आणि हवा भरपूर झाली. माया एक चाप मार पुनीत. आता बघूया आपल्याला काय मासली येते ते, कारण वातावरण खूप बदललंय, हवा जास्त आले, हवा जास्त आली की मासे कमी भेटतात. ए, घे.
ठीक आहे रे.
या. हो हो
हो.
फोन आलेला आहे.
बापरे आहे.
मित्रांनो बघा, Jellyfish आल्या.
कोण आहे?
Jellyfish, हे Jellyfish आपण पाण्यामध्ये फेकू, कारण हे आपण खाऊ शकत नाही. मित्रांनो मासली खूप कमी पडले, पण एक नंबर आहे. कोंबडा, याला काटे. मित्रांनो हा मासा बघायला कोंबडा म्हणतात, कोंबडा. हा खूप विषारी असतो, याचा काटा खूप विषारी असतो. याला पण पाण्यामध्ये फेकू, याच्यापासून लांब राहिलेलं बरं. बाला बस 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 चला. दुसरा खोला आलेला आहे. जाळीचा शेवटचा भाग आला. Jellyfish.
कुछ बोलने गए।
तर आणखीन एक जोडीचा खोला आलेला आहे.
1 2 3.
अरे Jellyfish. मित्रांनो, आता आपली शेवटची डोल खेचायला आम्ही सुरुवात केली. शेवटची डोल. राम रे भाई, एक नंबर. कोलंबीची मासेमारी. आता आपली बोट घरी चालली. मित्रांनो, आता आम्ही मासली भरण्यासाठी सुरुवात करणार आहोत. ही बघा आजची आपली मासली कोळंबी भेटले, कोळंबी. आणि आता कोळंबी आम्ही वाटप करण्यासाठी सुरुवात करत आहोत. बघा, अशा आपल्या चार चार टोपल्या मारायच्या आहेत.
मित्रांनो, आता आमची बोट किनाऱ्यावर आली आहे. सर्व मासली भरून झाले. आज आम्हाला एका वाटेला एक परकोल आला. सर्व कोलंबी आहे बघा, एका वाट्याला एक परकोली आलाय आणि आपली बोट बंदरावरती आले. शिमोन भाई आहे बघा नालीवर आणि समोर आपलं बंदर आहे. आता मासली आपण किनाऱ्यावर उतरू. म्हणून कसं वाटलं आज?
आज खूप मजा आली मासेमारी बघायला. जे आपण यूट्यूबवर बघतो आणि ते येऊन प्रत्यक्षात बघणं म्हणजे एकदम खूप हार्डवर्किंग आहे. आणि Mumbai Cha Koli जे कधी जे आपल्याला जे सत्य आहे, जे आपल्या समोर कधी मासे भेटतात ते एकदम चांगल्या प्रकारे दाखवत असतो. आणि आपल्या भावाला आता लवकरात लवकर 500 म्हणजे 500K लवकरात लवकर आपल्या भावाचे सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर त्याच्यासाठी पण आपण लवकरच शुभेच्छा देऊन त्याचे लवकर 500 कंप्लीट होते ही अपेक्षा करतो.
Thank you thank you. चला मित्रांनो, आता आपली मासली पाण्यामध्ये टाकण्यासाठी सुरुवात केली. आख्या आहेत ना, ते वाटप करायचे आहेत आपल्याला. बघा आज एक एक परकोला भरलेला आलेलं आहे. घ्या घ्या घ्या, परकोला टाका बस. शिमोन शिमोन तुम्हाला जरा welcome welcome welcome.
काय मिसिंग आहे.
बघा मित्रांनो, सर्व आख्या पाण्यात टाकायचे आहेत आणि मी आता पाण्यामध्ये चाललो आहे. आखी आपल्याला वाटप करायला जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली? आज पुनीत बरोबर मासेमारी करून मला सुद्धा खूप मजा आली. फार दिवसांनी एक आपला मित्र बोटीमध्ये आला आणि त्याच्याबरोबर मासेमारीचा वेगळाच अनुभव, म्हणजे आपल्याला सुद्धा त्याच्याबरोबर खूप मजा आली.
मला पण खूप मजा आली. Mumbai Cha Koli आपला एक चांगला मित्र आहे आणि त्यांनी पण आपल्याला मासेमारी करायला इथे त्याच्या बोटीमध्ये इन्व्हिटेशन केलेलं, खूप बरं वाटलं आणि आजचा एक्सपिरियन्स पण खूप चांगला होता.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवार दिसावा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.